ख्रिसमसच्या निमित्तानं आज सात रस्ता परिसरातील फर्स्ट ख्रिस्त चर्चला ख्रिश्चन बांधवांनी मोठी गर्दी केली आहे. येशू ख्रिस्त यांच्या जन्मदिनाचा चर्च परिसरात देखावा साकार करण्यात आलाय. चर्चला मोठी विद्युत रोषणाई करण्यात आली असून रात्री 10 वाजता फटाक्यांची मोठी आतिषबाजी देखील करण्यात आली.
आजच्या ख्रिस्त जन्मदिनाच्या सर्व सोलापूर नगरवासियांना, चर्चमधील उपस्थित सर्व बांधवांना आणि पहिली ख्रिस्ती मंडळीच्या सर्व कुटुंबांना या ठिकाणी आजच्या या ख्रिस्त जन्मदिनाच्या मी भरपूर शुभेच्छा देतो. हा ख्रिसमस सर्वांना आनंदाचा, आशीर्वादाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो अशा प्रकारची सदिच्छा आणि प्रार्थना व्यक्त करतो. देवाला मी धन्यवाद देतो आजच्या या विशेष दिवसाकरता, कारण देवाचा पुत्र येशू ख्रिस्त या जगामध्ये जगाचा तारणारा म्हणून जन्माला घालण्यात आला, याकरता की जी मनुष्य जात अंधारात आणि पापामध्ये अडकलेली होती त्या मनुष्याला, पापी मानवाला त्याला प्रकाशात आणता यावं याकरता परमेश्वरानं त्याच्या योजनेनुसार त्याच्या पुत्राला, एकुलता एक पुत्राला प्रभू येशू ख्रिस्ताला या जगात जन्माला घातलं. देव असून तो मानव म्हणून मानवाच्या रूपात तो या जगात आला, याकरता की मानवाला पाप आणि मरण या दोन सत्ताच्या खालून सोडवण्याकरता आणि आपल्या स्वतःचं अर्पणात्मक बलिदान देऊन जगाला सर्व प्रकारच्या क्लेश, बंधनं, अंधार यातून मुक्त करण्याकरता या तारणाऱ्याचा जन्म जगात झालेला आहे. आणि म्हणून हा मोठा दिवस, मोठ्या आनंदाचा दिवस, संपूर्ण जगभर सर्व ख्रिस्ती मंडळी आणि सर्व विश्वासणारे त्या ठिकाणी आनंदाने आणि हर्षानं पाळतात. कारण प्रभू येशू ख्रिस्ताचं वचन आहे की जो मी जगाचा प्रकाश आहे, जो मला अनुसरतो तो अंधारात कधीही चालणार नाही.
आज कशा प्रकारे काय काय कशी तयारी
आणि आज आम्ही यावेळेला रात्री 11 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत या ठिकाणी चर्चची छोटीशी उपासना चालवली आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत तिथं या ताऱ्याचं आरोहण करण्यात आलेलं आहे. कारण हा तारा त्या ठिकाणी विशेष व्यक्तीच्या जन्माचा संकेत त्या काळामध्ये जेव्हा येशू ख्रिस्त जन्मला त्या काळात ज्ञानी लोक म्हणजे मागी लोकांना त्या ठिकाणी दिसला आणि म्हणून या ताऱ्याला आम्ही महत्त्व देतो आणि तो तारा आजच्या दिवशी आम्ही प्रज्वलित करतो. कारण ताऱ्याच्या माध्यमातून या ज्ञानी लोकांना दिशा प्राप्त झाली आणि ते पर्शियापासून ते
फादर, ख्रिसमस निमित्त
निमित्त कोणकोणते
येरुशलेमपर्यंत गेले.
कोणते कोणते उपक्रम राबवले जातात, कोणते कोणते कार्यक्रम राबवले जातात?
कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले गेल्या 8
आम्ही उद्या सकाळी सकाळी आम्ही आमची 9 वाजता जी महत्त्वाची आणि मोठी उपासना आहे ती आम्ही सकाळी 9 वाजता या चर्चमध्ये घेणार आहोत आणि या उपासनेनंतर आपण रॅली काढणार आहोत आणि ही रॅली 7 रस्त्यापासून परत माघारी या ठिकाणी येईल आणि या ठिकाणी दिवसभर या ठिकाणी जे डेकोरेशन केलेलं आहे वास्तविक त्या स्टेजवर ख्रिस्ताच्या जन्माच्या जे ठिकाण आहे म्हणजे त्याला त्या ठिकाणी जागा मिळालेली नाही धर्मशाळेमध्ये, तेव्हा गाईच्या गोठ्यामध्ये त्याला त्या ठिकाणी त्याच्या आईवडिलांना राहावं लागलं आणि त्याच वेळेला येशू ख्रिस्ताचा जन्म त्या गाईच्या गोठ्यात झाला आणि म्हणून या गाईच्या गोठ्याचा देखावा या ठिकाणी केलेला आहे आणि सुंदर रीतीने या ठिकाणी चर्च सजवण्यात आलेला आहे. पास्टरेट कमिटी आणि पास्टरेट कमिटीचे सभासद, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या चर्चचा तरुण वर्ग या सर्वांनी मिळून आणि विशेष रीतीने आमच्या चर्चचे सेवक लोक देखील या ठिकाणी मागील 8 दिवसापासून पूर्ण स्वच्छता आणि या कार्यक्रमाची आखणी आणि या ठिकाणी करून हा सण आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यासाठी सज्ज आहेत.
खूप साऱ्या शुभेच्छा.
सोलापूरकरांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
सोलापूरकरांना आणि विशेष रीतीनं या ठिकाणी पुढारी यांची टीम आणि त्यासोबत NDTV यांची टीम आणि त्यासोबत या ठिकाणी यश चॅनल या सर्व सर्व टीमला आणि चॅनल्सला आम्ही आमच्या मंडळीकडून शुभेच्छा देतो आणि हा ख्रिसमस आपणामध्ये देखील उन्नती घडवून आणो आणि आपली देखील प्रगती आणि करो आणि आपणाला यश देवो.
छत्रपती संभाजीनगर शहरातील बन्सीलाल नगरमधील खासगी हॉस्टेलमधून बेपत्ता झालेल्या एका 17 वर्षीय मुलीवर चौघांनी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आई वडिलांसोबत वाद झाल्यानं रागाच्या भरात या मुलीनं हॉस्टेल सोडलं होतं. वेदांतनगर पोलिसांनी मुलीला पुण्यातून शोधून आणलंय. तिचा जबाब नोंदवला असता तिच्यावर चौघांनी मदतीच्या बहाण्यानं बलात्कार केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी 4 संशयितांना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयात हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
माझ्याकडे जे आहे तर 4 डिसेंबरला एका मुलीचे वडील आलेत की माझी मुलगी जी आहे इथे नीटची तयारी करत होती, हॉस्टेलला होती, गर्ल्स हॉस्टेलला, परंतु ती जी आहे इथून निघून गेलेली आहे आणि अद्याप ती मला मिळून आलेली नाही म्हणून. मग त्यावरून आम्ही जो आहे तर मुलगी कोणतरी अज्ञात व्यक्तीने घेऊन गेले असा गुन्हा दाखल केला आणि त्यावरून त्या मुलीचा शोध घेतला असता त्या मुलीकडे जो अगोदरचा नंबर होता तो नंबर बंद होता. तिने तो नवीन नंबर घेतल्याचं मग माहिती आम्ही काढली इकडून तिकडून आणि म्हणजे जिथून त्यांनी सिम वगैरे घेतलं त्या त्या ठिकाणाहून आम्हाला थोडीशी माहिती मिळाली आणि त्या सिमला आम्ही ट्रेस केला तर फक्त एकदाच तो चालू झाला होता, त्याच्यानंतर तो सिम बंदच होता. मग त्यानंतर आम्ही त्याची CDR वगैरे काढल्यानंतर मला काही लोकांशी ती जास्त कनेक्टेड होती याची थोडी माहिती मिळाली आणि त्यावरून थोडंसं आणखी आम्ही सर्च केला असता ती आणखी 2-3 ठिकाणी कुठे कुठे ती गेली आणि नंतर मग तिचा जो आहे 1-2 वेळेस म्हणजे तिने 1-2 ठिकाणी आणखी फोन नंबर चेंज केल्याचे मला जाणवले आणि मग जेव्हा मला जे दुसरे मिळत होते तर ते ते फोन नंबर्स मी जे आहे लोकेशनला वगैरे टाकून त्याचे मी हे काढलं तर मग मला पुण्याला सदरची मुलगी ही एक 8 दिवसांनी मिळून आली. पण त्या दरम्यानच जे आहे तर ती मिळाल्यानंतर तिचा जेव्हा मी जबाब वगैरे घेतला तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ती ज्या ज्या ठिकाणी गेली त्या त्या ठिकाणी तिच्यासोबत जे आहे काही लोकांनी जे आहे तर अनैतिक संबंध ठेवले आणि तिच्यावर त्या पद्धतीने शारीरिक अत्याचार झाले. तर त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये मी जे आहे पोक्सो ॲक्टनुसार कलम सेक्शन्स वाढीव केले आणि त्यानुसार परत तपास केला असता सदरची मुलगी जी आहे पुसद यवतमाळ या ठिकाणी गेली. तिथे एका मुलाने रोहित ढाकरे नावाच्या मुलाने तिच्यावर अत्याचार केला. त्याच्यानंतर ती जी आहे नाशिकमध्ये मनमाड या ठिकाणी गेली तर त्या ठिकाणी निखिल गायडे म्हणून जो नावाचा मुलगा आहे त्याने तिच्यावर अत्याचार केला. त्याच्यानंतर ती वसमत हिंगोली या ठिकाणी गेली, परभणी या ठिकाणी गेली, तर त्या ठिकाणी एक प्रदीप शिंदे नावाचा मुलगा आहे, म्हणजे तो त्याने तिच्यावर अत्याचार केला. त्याच्यानंतर ती पुणे या ठिकाणी गेली, त्या ठिकाणी गेली असता समाधान शिंदे नावाच्या मुलाने तिच्यावर अत्याचार केल्याचे लक्षात आले. या लोकांचे जे आहे तर नावं डिटेक्ट करून, यांचे नंबर्स वगैरे काढून, त्यांचे लोकेशन्स वगैरे सर्च करून मी आमची जी आहे पथकं, दोन पथकं जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी रवाना केले. अगोदर मुलीला पण आणण्यासाठी 3-4 जिल्ह्यामध्ये सगळ्या दोन्ही पथकांनी जाऊन तपास वगैरे केला आणि तेव्हा ती मुलगी मिळून आली. आणि आता ह्या आरोपींचा पण शोध घेण्यासाठी सदर मुलीला पण आम्ही सोबत घेऊन जे आहे तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये सर्च केले असता आणि मग काही तांत्रिक बाबीचा मदत घेऊन, काही लॉजिकल मदत घेऊन या चारही आरोपींना जे आहे आम्ही त्या वेगवेगळ्या जिल्ह्यामधून ताब्यात घेतले आणि चारही आरोपींना जे आहे अटक करून त्यांना जे आहे आज 4 दिवसाची PCR त्यांना मिळालेली आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत त्यामध्ये.
नाताळ आणि नवीन वर्षाच्या सुट्टीनिमित्तानं अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मंदिरात दर्शनासाठी हजारोंच्या संख्येनं भाविक दाखल झालेत. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा आणि गुजरातमधून भाविक आले असून पहाटेपासूनच भक्तांची मंदिराबाहेर रांग लावल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
माझं नाव नितीन पांडुरंग पवार आहे. मी सांगलीहून आलेलो आहे आणि माझ्याबरोबर आता बरेचसे माझे गेस्ट पण आलेले आहेत. आज आम्ही दर्शनाला स्वामींच्या आज इथं आल्यावर मला फार बरं वाटलं, आनंद वाटतोय, मनाला समाधान वाटतं स्वामींचे दर्शन घेतल्यावरती.
साक्षी ठोंबरे, मी पुण्यावरून आली आहे.
बोला.
साक्षी ठोंबरे, पुण्यावरून आली आहे. छान वाटतंय, एकदम मस्त. स्वामींचं एकदम प्रसन्न आहे मूर्ती.
काय काय औचित्य साधून आलेला?
मी औचित्य काही नाही, फक्त आपली सेवा भावे आणि तिथं होती इच्छा आपली जी असेल तर ती इच्छा पूर्ण होते स्वामींच्या इथे.
काही मागणं मागितलं का?
मागणं मागितलंय ना.